हॅलो मित्रांनो, काल आपण लाईव्ह आलो होतो पण काही कारणास्तव लाईव्ह कंप्लीट झालेलं नाही आहे कालचा. तर आजच्या लाईव्हमध्ये आपण मित्रांनो <clears throat> R T E संदर्भात आपण प्रश्न उत्तर पाहणार आहोत. तुम्ही थंबनेलमध्ये मित्रांनो पाहत असाल तर इथे तुम्ही पाहू शकताय, बालकांचा मोफत व सक्तीच्या शिक्षणाचा अधिकार अधिनियम दोन हजार नऊ अंतर्गत आर टी पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रिया दोन हजार चोवीस पंचवीस करिता आवश्यक कागदपत्रांचा तपशील. तर मित्रांनो सध्या आपल्या लाईव्हशी एक जण कनेक्ट झालेले आहेत ऑडियन्स आपले सात जण मित्रांनो जॉईन झालेले आहेत आपल्या चॅनलशी. तर कुणाच्या मनामध्ये काही शंका असतील आर टी रिलेटेड तर तुम्ही ते कमेंटद्वारे कळवू शकता, त्याचं उत्तर मित्रांनो दिलं जाईल तुम्हाला. तर इथे तुम्ही फ्रंटला पाहू शकताय दोन हजार चोवीस पंचवीस करिता आवश्यक कागदपत्रांचा तपशील आपण पाहत आहोत. तर इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो निवासी पुरावा. दहा जण मित्रांनो आपल्या चॅनलशी लाईव्हशी जोडले गेलेले आहेत. काही कमेंट असतील तुमच्या तर तुम्ही कमेंटद्वारे विचारू क विचारू शकता मित्रांनो, आर टी रिलेटेड काही प्रश्न असतील तर. तर इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो निवासी पुरावा. निवासी पुराव्यामध्ये मित्रांनो पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेकरिता आपण ज्या कार्यक्षेत्रातील शाळा निवडत आहात त्या कार्यक्षेत्रात स्वतःच्या मालकीची निवासी व्यवस्था असल्याचा निवासा निवासी पुराव्याकरिता डॉक्युमेंट कोणकोणते लागतात तुम्ही इथे पाहू शकताय. एक नंबरला रेशनिंग कार्ड किंवा ड्रायव्हिंग लायसन किंवा वीज देयक किंवा टेलिफोन देयक किंवा प्रॉपर्टी टॅक्स देयक किंवा घरपट्टी आधार कार्ड किंवा मतदान कार्ड, ओळखपत्र, पासपोर्ट व राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक इत्यादी यापैकी कोणतेही एक पुरावा ग्राह्य धरण्यात येईल.
तर मित्रांनो, यापैकी एक डॉक्युमेंट तुम्हाला निवासी पुरावा म्हणून ग्राह्य धरण्यात येणार आहे. मित्रांनो मित्रांनो तुमच्या काही कमेंट असतील तर तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. मित्रांनो, चौदा जण आपल्या लाईव्हशी कनेक्ट झालेले आहेत. जर माझा तुमच्यापर्यंत आवाज पोचत असेल तर मित्रांनो तुम्ही एक कमेंट करा, हो आवाज पोचतोय, किंवा येस किंवा नो करा. मित्रांनो, आवाज येत असेल तर येस करा, आवाज येत नसेल तर नो करा. मित्रांनो, एकही कमेंट येत नाही आहे याचा अर्थ मित्रांनो माझा आवाज तुमच्यापर्यंत पोहोचतोय का याची मला शंका आहे. त्यामुळे तुम्ही एक वेळेस आवाज येत असेल तर कमेंटद्वारे कळवू शकता. मित्रांनो, आता आपण यामध्ये निवासी पुरावा पाहिलेला आहे. एक वेळेस मी मित्रांनो तुम्ही कमेंटमध्ये सांगा की आवाज तुम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचतोय असं. तुमच्यापर्यंत आवाज पोहोचत असेल तर मित्रांनो मी पुढील डॉक्युमेंट कोणकोणते आहेत हे तुम्हाला दाखवणार आहे, कोणकोणते लागणार आहेत हे तुम्हाला सांगितलं जाणार आहे. तुम्हाला जर आवाज येत असेल तर कृपया प्लीज सांगा एक वेळेस आवाज येतोय असं, नाहीतर असं व्हायचं मित्रांनो आवाज काहीच येत नाही आणि मी तुम्हाला या डॉक्युमेंट लिस्ट वाचून दाखवतोय, मग ते तुम्हाला कळणार नाही आहे जर तुमच्यापर्यंत आवाज पोचत नसेल तर. सध्या तेरा जण आपल्या चॅनलशी मित्रांनो जोडले गेलेले आहेत. तुम्ही कमेंटद्वारे कळवू शकताय. हो, कमेंट आलेले आहेत, भरपूर कमेंट आलेले आहेत. आधार कार्डचा ॲड्रेस काय असला पाहिजे, श्वेता टेके मॅडम विचारत आहेत. ॲड्रेस माझा आधार कार्डवर विटाचा आहे आणि राहतो आम्ही सांगलीमध्ये, प्लीज सांगा सर. तर निवासी पुराव्यासाठी तुम्ही आत्ता जे डॉक्युमेंट पाहिलेले आहेत त्यापैकी एक डॉक्युमेंट कोणतंही तुम्हाला तिथे चालणार आहे. डॉक्युमेंट लिस्ट मित्रांनो भरपूर आहे निवासी पुराव्यासाठी. रेशनिंग कार्ड, ड्रायव्हिंग लायसन, वीज देयक, टेलिफोन देयक, प्रॉपर्टी टॅक्स देयक, आधार कार्ड, मतदान कार्ड, ओळखपत्र, पासपोर्ट किंवा राष्ट्रीयकृत बँकेचे पासबुक इत्यादी यापैकी कोणतेही एक जर डॉक्युमेंट तुमच्याकडे असेल तर तुम्ही देऊ शकताय. मोहित ओमकारे सर विचारत आहेत, आर टी Admission कधी चालू होणार आहे? आर टी Admission हे फेब एंडिंगला किंवा मार्च स्टार्टिंगला चालू होईल. चालू झाल्याच्या नंतर तुम्हाला आपल्या चॅनलच्या माध्यमातून कळवलं जाईल.
शालिनी प्या पाटील मॅडम हे विचारत आहे, तर रेंटचे घर असेल तर रेंटचे घर असेल तर तुम्हाला तिथे रेंट ॲग्रीमेंट हे लागणार आहे. तुम्ही रेंट ॲग्रीमेंट तयार ठेवायचं आहे तुम्हाला जर तुमच्या बालकाचं ॲडमिशन करायचं असेल तर. नेक्स्ट कमेंट तुम्ही पाहू शकताय. श्वेता टेके मॅडम, आम्ही रेंटल घरात राहतो सांगलीमध्ये, तर तुम्हाला तिथील रेंट ॲग्रीमेंट लागणार आहे. तर आता आपण नेक्स्ट डॉक्युमेंट पाहूयात मित्रांनो. इथे सर्वात महत्त्वाचं मित्रांनो तुम्ही पाहू शकताय, Rte पंचवीस टक्के प्रवेश प्रक्रियेकरिता आपण ज्या कार्यक्षेत्रातील शाळा निवडत आहात त्या कार्यक्षेत्रामध्ये स्वतःच्या मालकीची निवासी व्यवस्था नसल्यास भाडे करार ग्राह्य धरण्यात येईल. सदरचा भाडे करारनामा हा दुय्यम निबंधक कार्यालयाचा नोंदणीकृत असणे अनिवार्य आहे. भाडे करार हा फॉर्म भरण्याच्या दिनांकाच्या पूर्वीचा असावा व त्याचा कालावधी अकरा महिन्याच्या किंवा त्यापेक्षा जास्त कालावधी असलेला असावा. जे पालक रहिवाशी पुरावा म्हणून भाडे कराराचे प्रत जोडतील त्यांच्या निवासाची पडताळणी करण्यात येईल. ज्या ठिकाणचा भाडे करारनामा दिला असेल त्या ठिकाणी बालक पालक राहत नाही असे आढळून आल्यास त्या पालकांविरुद्ध कायदेशीर कारवाई करण्यात येऊन सदर बालकाचा प्रवेश रद्द करण्यात येणार आहे. त्यामुळे मित्रांनो तुम्ही व्यवस्थित जर भाड्याने राहत असाल तर तुम्हाला इथे भाडे करारनामा हा द्यावा लागणार आहे. तर आता आपण नेक्स्ट डॉक्युमेंट पाहूयात. एक कमेंट घेऊयात मित्रांनो. मोहित ओमकारे सर म्हणत आहेत की ओ बी सीला इन्कम सर्टिफिकेट द्यावं लागतं का? तर O B C caste certificate जर तुमच्याकडे असेल तर तुम्हाला इन्कम सर्टिफिकेटची गरज नाही आहे, तुम्हाला इन्कम सर्टिफिकेट हे लागत नाही. कास्ट ओ बी सी सर्टिफिकेटवरती तुमचं काम होणार आहे. तर आता इथे पाहूयात आपण नेक्स्ट डॉक्युमेंट, जन्मतारखेचा पुरावा हा कोणता लागणार आहे? तर तुम्ही पाहू शकताय ग्रामपंचायत, महानगरपालिका, नगरपालिका यांचा दाखला, रुग्णालयातील ए एन एम रजिस्टरमधील दाखला, अंगणवाडी बालवाडीतील रजिस्टरमधील दाखला, आई वडील अथवा पालकांनी प्रतिज्ञापत्राद्वारे केलेले स्वयंनिवेदन ग्राह्य धरण्यात येईल. यापैकी मित्रांनो एक जन्मतारखेचा पुरावा म्हणून तुम्ही वापरू शकता. तर आता आपण नेक्स्ट डॉक्युमेंट पाहूयात मित्रांनो.
इथे तुम्ही पाहू शकता मित्रांनो, सामाजिक वंचित जात संवर्गातील बालक असल्यास वडिलांचे बालकांचे सादर करावयाचे कागदपत्रे कोणते? तर इथे तुम्ही पाहू शकताय, तहसीलदार, उपजिल्हाधिकारी, उपविभागीय महसूल अधिकारी यांनी निर्गमित केलेल्या पालकांचा, वडिलांचा किंवा बालकांचा जातीचा दाखला तुम्हाला इथे लागणार आहे. तहसीलदार, उपजिल्हाधिकारी, उपविभागीय महसूल अधिकारी यांनी निर्गमित केलेला, पण परराज्यातील जातीचा दाखला प्रवेश प्रक्रियेकरिता ग्राह्य धरण्यात येणार नाही याची काळजी घ्यायचं आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही जर दुसऱ्या राज्यातून महाराष्ट्रामध्ये जर फॉर्म भरत असाल तर तेथील दाखला तुम्हाला इथे ग्राह्य धरण्यात येणार नाही याची नोंद घ्यायची आहे. तर आता आपण नेक्स्ट डॉक्युमेंट पाहूयात. अजून एक कमेंट घेऊयात मित्रांनो. संतोष मोरे सर हे विचारत आहेत, सर आम्ही एस सीमध्ये मोडतो तर आम्हाला कोणते कागदपत्रे लागतील असा त्यांचा प्रश्न आहे. तर आता जे मी लाईव्हमध्ये तुम्हाला डॉक्युमेंट सांगत आहे ते डॉक्युमेंट एक वेळेस क्लिअरली पाहून घ्या, हेच डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहेत. तर इथे तुम्ही पाहू शकताय, आर्थिकदृष्ट्या दुर्बल संवर्गातून प्रवेशाकरिता वार्षिक उत्पन्नाचा दाखला हा तुम्हाला कोणता लागणार आहे पाहू शकताय. आर टी ई पंचवीस टक्के अंतर्गत प्रवेशाकरिता विद्यार्थ्यांच्या पालकांचा आर्थिक वर्ष दोन हजार एकवीस बावीस किंवा दोन हजार बावीस तेवीस या वर्षाचा एक लाखापेक्षा कमी वार्षिक उत्पन्न असलेला तहसीलदारांचा दाखला तुम्हाला इथे लागणार आहे. उत्पन्नाच्या दाखल्याकरिता पगाराचा सॅलरी स्लिप तुम्ही देऊ शकता किंवा कंपनीचा किंवा मालकाचा दाखलासुद्धा तुम्ही इथे देऊ शकता. आर्थिक दुर्बल द्रष्ट्या आर्थिकदृष्ट्या दुर्बल असाल तर. तर आता आपण नेक्स्ट डॉक्युमेंट पाहूयात. मित्रांनो, दिव्यांग मुलांसाठी वैद्यकीय प्रमाणपत्राचा